राज्यात खात्रीशीर, दर्जेदार आणि अखंडित वीज पुरवठा करणं हे महाराष्ट्र राज्य वीज कंपनीसमोरील आव्हान आहे. यासाठी पारंपरिक ऊर्जेसोबतच अपारंपरिक ऊर्जा निर्मिती वाढवण्यासाठी महाराष्ट्र तीनही वीज कंपन्यांना आवश्यक ती सर्व मदत आणि संसाधने राज्य शासन निश्चितपणे उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ७५ हजार रिक्त पदे भरण्याबाबत राज्य शासनाच्या महासंकल्प रोजगार अभियानाअंतर्गत महानिर्मितीद्वारे सरळसेवा भरती प्रक्रियेत १२ प्रातिनिधिक उमेदवारांना काल सह्याद्री अतिथीगृह इथं नियुक्तीपत्र वितरित करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्रात युवकांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी पहिल्या टप्प्यात ७५ हजार पदभरती करण्याचा शासनाने निर्धार केला आणि महानिर्मितीने पारदर्शकतेसह जलदगतीनं मागील एक वर्षाच्या काळात विविध संवर्गातल्या १,042 उमेदवारांची निवड केली. हे निश्चितच अभिनंदनीय बाब आहे. पारदर्शक भरतीमुळे युवकांचा भरती प्रक्रियेवरचा विश्वास वाढतो, असं फडणवीस यावेळी म्हणाले.